21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण आता अहिल्यानगर झालंय. मात्र आजही अकोले तालुक्यामध्ये अहिल्यानगरऐवजी अहमदनगर अशाच नावाचे फलक शासकीय कार्यालयांवर झळकताना दिसत आहेत. निजामशाहीच्या काळामध्ये मलिक अहमदनं 1490मध्ये अहमदनगर असं शहराचं नामकरण करून अहमदनगर नावाची राजधानी उभी केली. अहमदनगर नाव पडलेल्या या शहरानं तब्बल 800 वर्ष टेंभा मिरवला. गेली अनेक वर्षे हिंदू बांधवांच्या मागणीनुसार आणि केंद्र शासनाच्या अथक प्रयत्नातून 4 ऑक्टोबर 2024ला अहमदनगर या शहराचं नामकरण अहिल्यानगर असं झालं. मात्र 2 महिने उलटून गेलेत तरीही अनेक ठिकाणी अहमदनगर या नावाचे बोर्ड झळकतायत. प्रशासन स्तरावर काही ठिकाणी अहमदनगरऐवजी अहिल्यानगर नामकरण केलं गेलंय, तरी त्याचं प्रमाण कमी दिसतंय. यामध्ये तहसील कार्यालय, भूमी अभिलेख, पंचायत समिती, तलाठी कार्यालय, राज्य परिवहन, पोलीस स्टेशन, महसूल विभाग, बँका अशा अनेक ठिकाणी अहिल्यानगरऐवजी अहमदनगर अशीच नावं दिसतायत.
पोलीस कर्मचारी जे नेमप्लेट्स जे आहेत त्या आता त्याच्या ऑर्डरप्रमाणे जसे भेटत आहेत तसे कर्मचारी ते बदलून घेत आहेत आणि बहुतांश कर्मचाऱ्यांचं झालेलं आहेत आणि ज्यांच्या नेमप्लेट अजूनपर्यंत आले नाहीत त्यांना पाठपुरावा करून त्या आपण सांगितलेलं आहे आणि जसं ते नेमप्लेट येतील तसं लगेच ते त्यांच्या नेमप्लेट ते बदलून घेणार आहेत. आणि आपला जो पत्रव्यवहार आहे तो नवीन नावानुसारच आपला सुरू आहे आणि बाकीच्या इतर जे कर्मचारी आले त्यांच्यासुद्धा लवकरच आपण नेमप्लेट त्यांच्या बदलून ते घेणार आहे. याबाबत आपण आधीसुद्धा दिलेले आहे.
2 महिन्यापूर्वी जे अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्यानगर झालेले आहे, त्या संदर्भात आम्ही कार्यवाही सुरू केलेली आहे. विधानसभा इलेक्शनमुळे ऑर्डर दिलेल्या पेंटर आणि फ्लेक्सकडे कामाचं काम जास्त असल्यामुळे काही बोर्ड आम्हाला येणं बाकी आहे. एवढ्या आठवड्यात 1-2 दिवसामध्ये ते बोर्ड आम्हाला मिळणार आहेत आणि आम्ही जे ग्रामीण रुग्णालय अकोलेचे जे बोर्ड्स आहेत, अहिल्यानगर नाव असलेले आम्ही लावणार आहोत. या कार्यव्यस्ततेमुळे हे मागे राहून गेले इलेक्शन पिरियडमुळे, तरी ते आम्ही या 8 दिवसात लावून घेऊन ग्रामीण रुग्णालय अकोले, जिल्हा अहिल्यानगर असे करत आहोत.
त्यामुळं आता ऑक्टोबरमध्ये झालेल्या नामकरणानंतरही आज डिसेंबर उजाडलाय, तरीही अनेक ठिकाणी अहमदनगर नावाचेच फलक झळकतायत. ते अहिल्यानगर व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.